गेवराई बाजार येथे श्री संत देवीदास महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पुरुषोत्तम महाराज यांचा कीर्तनाचा दणदणीत कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमासाठी गावातील नागरिकांची प्रचंड गर्दी होती.
दास आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे. म्हणून साधूचा उत्सव केला, भक्ताचा उत्सव केला, एखाद्या महात्म्याचा उत्सव केला की माझा देव असा गदगद होतो महाराज. काय काय होतो? गदगद होतो. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसल्या आहे, आपल्या मराठवाड्यात एक पद्धत आहे माय माऊलींना सुवासनी जेव घालायची आहे ना तुमच्या तिकडे ती पद्धत. त्या सुवासनी जेव घालताना दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. एक तर छोट्या छोट्या मुलींना जेव घालतात एक, नाही तर सौभाग्यवती माय माऊलीला जेव घालतात दोन. एका शावकाराच्या बायकोने दौंडी दिली, ऐका हो ऐका, माझ्या घरी सुवासनीचं जेवण आहे. आणि प्रमुख गावातल्या दहा जणीला आमंत्रण दिलं. ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलं, जी सुवासीन जेवायला येणार आहे तिला पाच ग्रॅमची अंगठी होती. आबा काय पाच ग्रॅमची अंगठी, चांदीचं ताट जेवायला होतं, पंचवीस हजाराची येवले पैठणी होती. आता त्यामध्ये प्रमुख दहा चिठ्ठ्या उघडल्या आणि त्या चिठ्ठ्यामध्ये त्या दहा जणीचा नंबर लावला. पाचशे मुकुटमणी, मी संतांचा दास आहे. कोणी? मी संतांचा दास आहे आणि संत माझे मुकुटमणी आहे. म्हणून साधूचा उत्सव केला, भक्ताचा उत्सव केला, एखाद्या महात्म्याचा उत्सव केला की माझा देव असा गदगद होतो महाराज. काय काय होतो? गदगद होतो. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसल्या आहे, आपल्या मराठवाड्यात एक पद्धत आहे माय माऊलींना सुवासनी जेव घालायची आहे ना तुमच्या तिकडे ती पद्धत. त्या सुवासनी जेव घालताना दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. एक तर छोट्या छोट्या मुलींना जेव घालतात एक, नाही तर सौभाग्यवती माय माऊलीला जेव घालतात दोन. एका शावकाराच्या बायकोने दौंडी दिली, ऐका हो ऐका, माझ्या घरी सुवासनीचं जेवण आहे. आणि प्रमुख गावातल्या दहा जणीला आमंत्रण दिलं. ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलं, जी सुवासीन जेवायला येणार आहे तिला पाच ग्रॅमची अंगठी होती. आबा काय पाच ग्रॅमची अंगठी, चांदीचं ताट जेवायला होतं, पंचवीस हजाराची येवले पैठणी होती. आता त्यामध्ये प्रमुख दहा चिठ्ठ्या उघडल्या आणि त्या चिठ्ठ्यामध्ये त्या दहा जणीचा नंबर लावला. पाचशे एकर जमीन होती त्या शावकाराच्या बायकोकडे, तिला काय कमी आहे महाराज. सगळ्या जणी जेवायला गेल्या, त्यातल्या एका माय माऊलीने आपला सात आठ वर्षाचं पोरग जेवायला घेऊन गेली. आता लेकरू ते लेकराला काय, लेकराला कीर्तन कळत नाही, त्याला हरिपाठ कळत नाही, काय लेकरूच असतं ते. जसं लेकरू गेलं तसं क्षणाचाही न विचार करता त्या लेकरानं काय केलं, तिथं गुलाबजाम जे केले होते त्या गुलाबजामच्या टोपल्यामध्ये हात घातला आणि त्यातले दोन गुलाबजाम काढले आणि तोंडात घातले. राग आला त्या शावकाराच्या बायकोला. सुवासनीचं जेवण ठेवलंय मी, नैवेद्य दाखवायचा आहे, महिलांना नैवेद्य दाखवायचा, देवी मातेला नैवेद्य दाखवायचा, आणि ह्या लेकरानं गुलाबजाम उष्ट केले. शावकाराच्या बायकोने क्षणाचाही न विचार करता त्या पोराच्या दोन थोबडे ठेवले आणि त्या पोराचा हात धरला आणि त्याला घराच्या बाहेर काढून दिलं. संपलं माझं उदाहरण. नऊ महिने नऊ दिवस एखाद्या माय माऊलीने एखाद्या लेकराला